ज्या सम्यक संबुद्धाने समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा मार्ग दिला ते तथागत सम्यक संबुद्ध. तथागतांचा दुःखमुक्तीचा महान असा मार्ग बौद्ध धम्म. तथागताच्या या शुद्ध पवित्र सद्धम्माचा अंगीकार करून तो सद्धम्म जनमानसापर्यंत सांगण्याचं काम करणारा तथागतांचा भिक्खू संघ. ही तीनही रत्न ज्या महामानवामुळे मिळाले, येणाऱ्या 14 दिवसानंतर 14 तारखेला आपण ज्या महामानवाची 134वी जयंती संपन्न करणार आहोत, असे युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण रत्नांना मी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज आनंदनगर, गल्ली नंबर 10, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झिने परिवारामध्ये आपण हा धम्मसंस्कार संपन्न करीत आहोत. सर्वप्रथम स्मृतिशेष अद्वैत या बाळासाठी त्याच्या पंचउपादान स्कंदाला सुगती लाभण्यासाठी आपण सर्वजण मंगलमैत्री करूया. अद्वैत योगेश झिने हा वयवर्ष 3 आणि 4 महिन्याचा असतानाच आपल्या सगळ्यांना सोडून गेलेला आहे. तेव्हा त्याची वडील आणि त्याची आई योगेश कांता झिने, पूनम योगेश झिने आणि संपूर्ण झिने परिवाराविषयी मी या ठिकाणी सर्वप्रथम मंगलमैत्री व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी या दुःखातून बाहेर येण्यासाठी 2600 वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्धाने जो संपूर्ण दुःखातून बाहेर निघण्यासाठी मार्ग सांगितलेला आहे, त्या मार्गाला आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की या जगामध्ये 12 प्रकारचे दुःख आहेत आणि ते 12 प्रकारचे दुःख प्रत्येकाला, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या जगामध्ये होत असतात. या 12 प्रकारच्या दुःखांना तुम्ही आम्ही जेव्हा समजून घेतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही या संपूर्ण दुःखातून बाहेर येऊ शकतो.
मग तो महान असा उपदेश जेव्हा आपण अतिशय श्रद्धा भावनेनं जाणून घेतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या संपूर्ण दुःखाचा नायनाट होत असतो. बुद्धाचा उपदेश ऐकत असताना असं म्हणू नये की आता माझ्यावर तर दुःख नाही, मग मी तो बुद्धाचा उपदेश का ऐकावा. आयुष्यामध्ये कोणता क्षण कसा येईल हे आपल्या हातामध्ये नसतं आणि म्हणून त्या प्रत्येक क्षणाची तयारी तुमची आमची असली पाहिजे. सुखाची तयारी आमची असली पाहिजे आणि दुःखाची तयारी सुद्धा आमची असली पाहिजे. बऱ्याच लोकांना सुखदुःखाची तयारी करता येत नाही, त्याच्यामुळे बिचारे ते दुःखी होऊन जातात. आणि बऱ्याच लोकांना सुखाची तयारी करता येत नाही, त्याच्यामुळे ते हवेत उडतात. तर त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला अत्यंत जागरूक पद्धतीनं समजून घ्याव्या लागतील. विशेषतः मी तर म्हणेन की माझ्या तरुण बहिणींनी आणि भावांनी, बंधू भगिनी ज्या काय आमचे तरुण आहेत, तरुण पोरं जे तरुण मुलं आहेत, त्यांनी हा बुद्धाचा उपदेश खूप चांगल्या पद्धतीने ऐकावा, म्हाताऱ्या लोकांपेक्षा तरुण लोकांनी. कारण येणाऱ्या काळात तुमचेही लग्न होणार आहेत, तुम्हालाही लेकरं होणार आहेत आणि तुमच्याही आयुष्यामध्ये दुःख येणार आहेत. दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेत. असा या जगामध्ये कोणीच नाही, कितीही करोडपती, कितीही अरबपती, कितीही भिकारी असला तरी त्याच्या जीवनात दुःख येणार नाही असा क्षणच नाही, कधीच नाही. आज या दोघांना जो काही मला उपदेश द्यायचा आहे किंवा या दोघांना उपदेश देत असताना तुम्हालाही जो काही मला उपदेश द्यायचा आहे तो अत्यंत सोपा आणि साधा उपदेश आहे. बुद्धानं काय सांगितलं? बुद्धाने फोर्थ नोबेल ट्रूथ म्हणजे चार आर्य सत्य सांगितले है ना, आणि त्याला बुद्धाचा पहिला उपदेश म्हणतात. तथागत सम्यक संबुद्धांनी हे चार आर्य सत्य जेव्हा सांगितले तेव्हा लोक आश्चर्यचकित झाले. बिलकुल, म्हणजे लोक असं म्हणत होते की अरे हे सगळं आमच्या जवळ आहे ना, आणि या सगळ्याला आम्ही निर्माण केलेलं आहे, क्रिएटर बाय मी, त्याचा निर्माता मी आहे. परंतु ह्या साऱ्या गोष्टी असताना सुद्धा ते मला समजलंच नाही की सगळं माझ्या मनात आहे, माझ्याजवळ आहे आणि माझ्यापासून उत्पन्न झालेलं आहे. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात चार आर्य सत्य, या जगातले चार आर्य म्हणजे या सत्याच्या अगोदर सुद्धा एक शब्द येतो आर्य, म्हणजे आतापर्यंत कोणी त्याची वाच्यता केली नाही आणि त्यांनी कोणीच त्या संदर्भातलं स्पष्टीकरण जगजाहीरपणे मांडलं नाही. असं तथागत सम्यक संबुद्धानं चार आर्य सत्याच्या स्वरूपामध्ये लोकांना उपदेश दिला. बुद्ध म्हणतात की या जगामध्ये दुःख आहे, दुःख आर्य सत्य. या जगामध्ये असलेल्या दुःखाचा समुदाय आहे. दुःख समुदय आर्य सत्य. या जगामध्ये असलेल्या दुःखातून मुक्त होता येतं, दुःख निरोध आर्य सत्य. आणि या जगामध्ये असलेल्या दुःखातून मुक्तीसाठी महान असा आर्य अष्टांगिक मार्ग आहे, ज्याला बुद्धाच्या भाषेमध्ये म्हणतात दुःख निरोधगामिनी प्रतिपदा मार्ग आर्य सत्य, ज्याची संख्या ही 8 आहे, 8 आहे. मग हा उपदेश फक्त बौद्धांसाठी नाही, हा उपदेश फक्त भारतातल्या लोकांसाठी नाही, हा उपदेश फक्त मराठी बोलता येईल अशा एवढ्या लोकांसाठी नाही आहे, तर हा उपदेश संपूर्ण जगामध्ये मानव म्हणून जो काही जीवन जगू लागलेला आहे अशा प्रत्येकांसाठी हा उपदेश आहे. आणि म्हणून तथागताचा हा पवित्र सन्मार्ग आपण खूप चांगल्या पद्धतीनं समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्ध पहिल्या आर्य सत्यामध्ये, दुःख आर्य सत्यामध्ये काय सांगतात ते नीट लक्ष देऊन ऐका. बुद्ध म्हणतात की या जगामध्ये दुःख कसं होऊ लागलं बरं? बरं, आज तुम्हाला सगळ्यांना दुःख आहे, है का नाही? जेव्हा ताईने मला फोनवरती सांगितलं की अतिशय लहान मुलगा होता, 3 वर्ष आणि 4 महिन्याचा असताना तो सोडून गेला, तर साहजिक आहे ते शब्द ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा दुःख झालं की अरे एवढ्या कवळ्या वयात आणि कमी वयात एक मुलगा सोडून जातोय, तर हे दुःखाची गोष्ट आहे. का बरं दुःख का झालं, है ना? दुःख का झालं? 2600 वर्षापूर्वी सांगितलं बुद्धानं हे दुःख का होतात. आता त्याच्या आईवडिलांचा आपण विचार करू शकत नाही की त्यांच्या मनात किती दुःख झालं असेल. जवळचे लोक आहेत त्यांना सुद्धा दुःख झालेलं असेल. आता थोडेसे लांबचे नातेवाईक असतात त्यांनाही दुःख होते, पण ते तेवढ्या प्रमाणात नसते, है ना? ते तेवढ्या प्रमाणात असते का? नाही. समजा आता मी जेव्हा तो शब्द ऐकला तेव्हा मला दुःख झालं, पण त्याच्या मायाबाप्पा एवढं दुःख झालं का मला? साहजिक आहे का नाही? बरं, याच्यात कारण काय? याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण बुद्धानं त्यावेळेस सांगितलं. बुद्ध म्हणतात की या जगामध्ये जे काही तुम्हाला आम्हाला साऱ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व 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 जाती धर्मातले पंथातले सारे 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 लोक, या सर्व लोकांना दुःख का होऊ लागलं? तर बुद्धानं त्या दुःखाला सांगताना सांगितलं, जातीपि दुःखा. पालीचे शब्द आहेत. बुद्ध काय म्हणतात? जातीपि दुःखा. आता जात हा जो शब्द आहे हा कास्टसाठी बुद्धानं वापरला नाही, है ना? आता कास्ट म्हणजे जात आपण म्हणतो ना, आता ह्या मुद्दा सुरू आहे आरक्षणाचा, तर तो मुद्दा तिकडे नाहीये. बुद्धानं जाती हा शब्द वापरला जन्मासाठी. जातीपि दुःखा. दुःख काय होऊ लागलं? जन्माला आलो.
जन्माला आलो म्हणून मेलो, जन्माला आलो म्हणून इच्छा झाल्या, इच्छांची पूर्तता नाही झाली म्हणून मेलो, जन्माला आलो म्हणून या सगळ्या संसारामध्ये पडलो, सगळ्या या मनाला हव्या हव्या अशा वाटणाऱ्या गोष्टीमध्ये अडकलो आणि त्याची पूर्तता झाली नाही म्हणून दुःख झालं. जातीपी दुःख पहिलं कारण. पहिलं दुःख काय? जन्माला येणं दुःख आहे. दुसरं दुःख काय? बुद्ध म्हणतात जरापी दुःखा ना, जरापी दुःख म्हणजे म्हातारपण. म्हातारपणाच्या अगोदर काय? तर व्याधीपी दुःखा, जातीपी दुःखा, व्याधीपी दुःखा. म्हणजे जन्माला आलो म्हणून आजारी पडलो. जन्माला आलो नसतो तर आजारी पडलो असतो का? नाही. जन्माला आलो, आजारी पडलो, जाती बी दुःखा, व्याधी बी दुःखा, जरा बी दुःखा. वय झालं, म्हातारा झालो, आणि म्हातारा झाल्यानंतर म्हातारपण हे सुद्धा दुःख आहे ना. पाय दुखतात, ऐकलेलं समजत नाही, बोललेलं कळत नाही, बरं, खाल्लेलं पचत नाही, हे साऱ्या गोष्टींचं टेन्शन आहे, ताणतणाव आहे. सारे म्हातारे लोक दुःखी आहेत बिचारे. कोणाला जाऊन विचारा, कोणीच म्हणत नाही की फार सुखी जीवन चालू आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या म्हाताऱ्या लोकांना आम्ही ज्या विचारतो तर काही काही म्हातारे लोक आम्हाला म्हणतात, वृद्ध लोक, की भंतेजी कधी नेते की? म्हातारे लोक असं म्हणतात, कधी नेते की, म्हणजे आम्हाला जायचंय, परंतु या संपूर्ण संसाररूपी सागरामध्ये मन अडकलेलं आहे आणि ते मन मात्र जाऊ देत नाही. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की म्हातारपण सुद्धा दुःख आहे. मग जन्म झाला, आजारी पडलो, वृद्ध झालो आणि शेवटी जे काही आहे ते मरणं, मरणंपी दुःखा. मरण सुद्धा हे काय आहे? दुःख आहे. म्हणजे कोणताही व्यक्ती मेल्यानंतर त्याच्या घरातल्या लोकांना कधीच सुख होत नाही. तो व्यक्ती चांगला असू देत, वाईट असू देत, शीलवान असू देत, सदाचारी असू देत किंवा लोकांना मारणारा, शिव्या देणारा असू देत, त्याच्या घरातला व्यक्ती मेल्यानंतर मात्र ते दुःखीच होतात, है ना. जवळचे लोक दुःखी होतात, दूरचे लोक दुःखी होतात. याचा अर्थ काय? मरणंपी दुःखा, म्हणजे मरण हे काय आहे? दुःख आहे. आलं लक्षात? जन्म हे दुःख आहे, आजारपण हे दुःख आहे, वृद्ध अवस्था ही दुःखाची अवस्था आहे, दुःख आहे, आणि मरण हे दुःख आहे. बुद्धाने पुढे जाऊन सांगितलं, पियो विप्पयोगो दुःखा. किती सुंदर उपदेश आहे बुद्धांचा बघा. बुद्ध काय म्हणतात? पियो विप्पयोगो दुःखा. जे लोक तुम्हाला आम्हाला प्रिय आहेत ना, ते जेव्हा आम्हाला सोडून जातात तेव्हा दुःख होते. अरे याच्या पलीकडे नाहीये, याच्या पलीकडे दुःख कोणतंच नाहीये.
जे लोक आम्हाला तुम्हाला प्रिय आहेत आणि असे लोक जेव्हा तुम्हाला आम्हाला सोडून जातात तर तेव्हा तुम्हाला आम्हाला दुःख होते. म्हणजे आज अद्वैत हे बाळ तुम्हा सगळ्यांना सोडून गेलं तर निश्चित स्वरूपामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये सर्वांच्या मनामध्ये दुःख आहे. कारण काय? पियो विप्पयोगो दुःखा. सगळ्यात मोठं दुःख या दोघांना, आई वडिलाला. त्यांनी जन्म दिला, संगोपन केलं ना, प्रेम केलं, दया केली, मया केली, लालन पालन केलं ना, अचानक तो सोडून गेला म्हणजे तो दुःख आहे. म्हणजेच जे काही लोक आम्हाला प्रिय असतात आणि प्रिय लोक जेव्हा आमच्या दूर जातात तर तेव्हा माणसाला दुःख होत असते आणि याला बुद्धांना दुःख म्हटलेलं आहे. पियो विप्पयोगो दुःखा. बुद्ध पुढे जाऊन सांगतात अपियो संपयोगो दुःखा, ना. म्हणजे ज्या पद्धतीनं चांगले लोक, आपल्याला आवडणारे लोक आपल्याला सोडून जातात तेव्हा माणसाला दुःख होते. त्याचप्रमाणे जे लोक आम्हाला आवडतच नाहीत ते आमच्या संपर्कात आले तरी आम्हाला दुःख होते. अपियो संपयोगो दुःखा. आवडणाऱ्या माणसाच्या संपर्कामध्ये तुम्ही आम्ही सारे जण, आम्ही तुम्ही सगळेच आवडणारे, जे आपल्याला आवडतात है ना, जे आपल्याला आवडतात. मग माणूस आवडतो कसा बरं? त्याच्या गुणावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चालण्यावरून, त्याच्या राहण्यावरून, त्याच्या शिलाच्या पालनावरून, त्याच्या बुद्धविहारात जाण्यावरून, है ना, या साऱ्या साऱ्या गोष्टी आवडणाऱ्या असतात. एखादी बाई, एखादी माणूस जर गल्लीमध्ये शिव्या देणारी असेल, प्रचंड शिव्या देणारी, रोज भांडणं करणारी, एखादं कॅरेक्टर असं असते प्रत्येक ठिकाणी आहे, है ना, की ते कॅरेक्टर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एखादी भांडणं केल्याशिवाय मात्र त्यांना झोपत येत नाही, असे कॅरेक्टर असतात. आणि अशा लोकांच्या सहवासात तुम्हाला जायला आवडेल का हो? सांगा, अजिबात नाही आवडणार. कोणाला असं वाटतं की नाही सकाळी उठलो बा ब्रश करताना दोन शब्द चांगले कानावरती आले पाहिजे. मग लोक काय करतात? लोक घरामध्ये बुद्धांची वंदना लावतात, सूत्रपठण ऐकतात. तुम्हीच नाही हो, या भारतातले संपूर्ण समजदार लोक, है ना, आमचे यूट्यूब चॅनल आहेत, त्या माध्यमातून जेव्हा आमचे प्रवचन लोकांसमोर जातात ना, तिकडून आम्हाला फोन येतात, भंतेजी मी मराठा आहे, भंतेजी मी तेली आहे, मी साळी आहे, मी कोळी आहे, मी चामार आहे, मी कोष्टी आहे, मी ब्राह्मण आहे, एवढंच नाही तर मी मुस्लिम पण आहे. या जगामध्ये एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालं बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमध्ये. आम्ही जेव्हा नगरानगरांमध्ये फिरतो, असे भरपूर आपल्या सोसायटीमध्ये लोक आहेत, समाजामध्ये लोक आहेत की बिचारे फार गरीब आहेत पण आनंदानं जीवन जगतायत, आनंदानं जीवन जगतायत.
कालच मी बनकर परिवार, आता हे तुमच्या बाजूला भारतनगर आहे, भारतनगरामध्ये अंगुलीमाल बुद्ध विहार आहे. त्या अंगुलीमाल बुद्ध विहारामध्ये आम्ही 3 भिक्षू होतो 5-6 वर्ष. तर आमच्या समोरच एक पत्र्याच्या शेडमध्ये एक बनकर परिवार राहायचा. ढेलपे परिवाराचं ते घर होतं. आणि त्या बनकर परिवारामध्ये 5 लोक, म्हणजे आई वडील 3 मुलं, है ना, रवी, आकाश आणि लखन असे ते पोरं. आणि ते हे एवढं पोरगं आहे ना, हे एवढ्या या वयापासून आमच्या संपर्कात, रोज बुद्ध विहारात येणं, झाडू मारणं, सगळ्या गोष्टी करणं. तर त्या मुलांवरती एवढे काही सुंदर असे संस्कार पडले. ते पोरं दारू पित नाहीत, ते पोरं खोटं बोलत नाहीत, ते पोरं उपसताच्या दिवशी आम्हाला फोन करून शील घेतात. तरुण पोरं, म्हणजे आता इथं जे काही मुलं मुली बसलेले आहेत ते तेवढ्या वयातले नाहीत. ते 4-2 पोरांनी एक कंपनी सुरू केली. भारतनगरचं उदाहरण सांगतोय तुम्हाला. हे भारतनगर, 2 गल्ल्या सोडल्या आणि लेफ्ट मारला की भारतनगर, दूरचं नाही सांगत. म्हणजे धम्मामुळे प्रगती होते. गेल्या अनेक वर्षापासून ते किरायाच्या रूममध्ये राहत आहेत. काल मी त्यांच्या प्लॉटचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं. कसं काय आलं बरे? तुमच्यासारखेच ना ते बी, त्यांच्यासारखेच तुम्ही बी, है ना. आम्हालाच बोंबा मारत राहतो, यार पैसाच नाही, पैसाच नाही, पैसाच नाही. आणि पैसा नसल्यामुळे इच्छा पूर्ण होईना आणि दुःखी आहोत. अरे नाही, पैसा तुमच्यासारखा कोणाचकडे नाहीये, पण पैशाचं मॅनेजमेंट मात्र तुमच्याकडे नाही. मॅनेजमेंट पाहिजे. अत्यंत कमी पैशामध्ये माणूस सुखी बनू शकतो, समाधानी बनू शकतो, पण management is a most important thing. हा विचार तुम्हाला आम्हाला समजला पाहिजे. आणि इकडे सुद्धा तेच मॅनेजमेंट कामात येते, इकडे सुद्धा तेच मॅनेजमेंट. ज्याला ज्याला दुःखी व्हायचं नाहीये, ज्याला ज्याला कष्टी व्हायचं नाहीये, त्या साऱ्या लोकांनी हा विचार समजून घ्यावा की अपियो संपयोगो दुःखा, पियो विपयोगो दुःखा. प्रिय लोक जेव्हा सोडून जातात, प्रियांचा वियोग होतो तेव्हा दुःख होते. तर त्याच पद्धतीनं अप्रिय लोक जेव्हा संपर्कात येतात तेव्हा माणसाला दुःख होते. बुद्धानं पुढचं दुःख सांगितलं. बुद्ध म्हणतात, यम पिंचं न लभंती तंपी दुःखा. ये सबसे महत्वपूर्ण बात है. बुद्ध काय म्हणतात की या जगामध्ये दुःख का झालं? दुःख काय आहे जगातलं? दुःख काय? इच्छांची पूर्तता न होणे. सारे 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 इथे असलेल्या सर्व लोकांच्या इच्छाची पूर्तता न होणे दुःख आहे. लहान लेकरं गल्लीमध्ये त्या आईस्क्रीमवाला घंटी वाजवत येतो, अतिशय साधं सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो. आणि ते आईस्क्रीमची घंटी त्या पोराच्या कानावर आली की ते बोंबलत सुटते, मम्मी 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 मम्मी. ती म्हणते त्याला की नको बाबा, सर्दी होते, खाऊ नये बरं, अमुक आहे तमुक आहे, ते नाही, बोंबलत राहते, रडते. आणि ती 2 रुपयाची आईस्क्रीमची कांडी त्याच्या हातात दिली की ती शांत होते. का बरं शांत झालं बरं? इच्छाची पूर्तता झाली ना त्याच्या, त्याला पाहिजे होतं ते मिळालं. आता ते चांगलं आहे वाईट आहे ते त्यालाही माहित नाही, त्याच्या मायबापाला माहित आहे, पण बिचारा पोरावर प्रेम आहे आणि म्हणून ते चालू आहे. आता एक दुसरंच निघालं आपल्या सगळ्यांमध्ये, लेकरू रडायला की लोक त्याला कार्टून लावून त्याच्या हातात मोबाईल देतात, है ना. कार्टून लावून मोबाईल दिला की ते कार्टून पाहता पाहता हे कधी कार्टून बनते ते लोकायला समजत नाही. कार्टून पाहता पाहता हे कार्टून बनून जाते. ते कार्टून असं कार्टून बनते की मग म्हातारपणात पाणी पाजत नाही, भाकर तर लय दूर राहिली. तर त्याच्यामुळे आपल्याला जाणीवपूर्वक ह्या गोष्टी परिवारामध्ये समजून घ्याव्या लागतील. बुद्धानं जे काही शिकवलं ना त्यातला एकही शब्द वायाला जाता कामा नये. काय म्हणतात बुद्ध? बुद्ध म्हणतात की इच्छांची पूर्तता न होणे दुःख आहे. इच्छांची, ज्या ज्या लोकांच्या इच्छांची पूर्तता होत नाही तर त्यांना दुःख होते, आणि हेच दुःख आहे. इच्छांची पूर्तता न होणे हे दुःख आहे. पण आपल्या इच्छा कोणत्या असल्या पाहिजे, है ना. बरेच लोक काय करतात की आळसी लोक ज्याला म्हणतो आपण, बुद्धाने त्याच्यासाठी वेगळा शब्द वापरला, प्रमादी लोक. प्रमाद, प्रमाद दोन प्रकारचे, एक शारीरिक प्रमाद आहे, एक मानसिक प्रमाद आहे. शरीर थकणे, मन थकणे, दोन्ही. शरीर थकलं तर चालेल, पण मन थकल्यावर माणूस मात्र मग काय कामाचा नाहीये. म्हणून मनही थकू देऊ नये आणि शरीरही थकू देता कामा नाहीये. मन थकला तर धम्माचा वास विचार त्याच्यामध्ये राहणार नाही, आणि शरीर थकलं तर मग कृतीच्या द्वारे पुण्यकर्म करता येणार नाही. लक्षात घ्या, अतिशय महत्वाचं. प्रगती कोण करू शकते? ज्याला स्वत्वाची जाणीव आहे. आणि जेव्हा ह्या साऱ्या गोष्टी तुम्ही आम्ही करू ना, तर तेव्हा खऱ्या अर्थाने तुमचा आमचा विकास होईल. बघा, मी कोणाचं मन दुखवायला अजिबात आलो नाही, पण हे बोलावं लागतं आम्हाला. आम्ही जेव्हा समाजामध्ये फिरतो ना, तर तेव्हा त्या सगळ्या गोष्टी, बरं ते चांगल्या लोकांविषयी बोलून का ते चांगले चांगलेच आहेत ना, आम्हाला वाईटला तासायचं आहे आणि त्यांना सुधारायचं आहे. तरुण पोरं 20, 22, 25, 30 वर्षाच्या आतले पोरं मरायला लागले. काय काय व्यसन आहेत, काय काय व्यसनं नाहीत. आणि जेव्हा त्यांना आपण विचारतो तर म्हणे भंतेजी जॉब नाही. अरे जॉब काय तुला घरी आणून देतील का? तो शिक्षण काय, 10वीत नापास आहे, आणि कोण जॉब देणार आहे तुला? हा, 12वीत 7 अटकले तुझे विषय, अरे कोण जॉब देणार आहे तुला?
एकच जॉब त्याच्यासाठी महानगरपालिकेत, घंटा गाडी, गाडी वाला आया भैया घर से कचरा निकाल, है ना. दुसरा काय विषयच काय. त्यासाठी झटावं लागेल, त्यासाठी अभ्यास करावा लागेल. हर्षदीप कांबळे साहेब समाजातला माणूस आहे, किती मोठं काम आहे बिचाऱ्याचं, है ना. तर त्यामुळे आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने समजून घ्यावं आणि हेही लक्षात असू द्यावं की आमच्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी आम्हाला सद्धम्माच्या वाटेवरच जावं लागेल. इतर तुमच्या कोणीही इच्छांची पूर्तता करणार नाही, है ना. ज्याला त्याला या जगामध्ये स्वतःचं पडलेलं आहे, इतर कोणीच तुमच्या इच्छांची पूर्तता करणार आहे का? अजिबात नाही. आणि त्या इच्छा जर वाईट असतील तर कोण इच्छा पूर्ण करणार आहे तुमच्या, है ना. आणि इच्छा समजा आता काही क्षणासाठी एखादी इच्छा उत्पन्न झाली, ती पूर्ण झाली, तर ती मरेपर्यंत काय पूर्ण झालेली आहे का? नाही ना. तहान लागली, पाणी पिलं, आता मरेपर्यंत पाणी पियाची गरजच नाही का? लगेच पाणी प्यावं लागेल. भूक लागली, अन्न खाल्लं, मरेपर्यंत अन्न खायची गरज नाही का? नाही, खावंच लागेल भूक लागल्यानंतर. कपडे, पैसे, हे साऱ्या गोष्टी. हे घर 60-70 वर्षानंतर पुन्हा पाडावं लागेल, बांधावं लागेल, हे चालूच राहणार आहे. इच्छांची पूर्तता ही अशीच असते, परंतु चांगल्या इच्छांची पूर्तता जर तुमची आमची झाली तर माणूस आयुष्यामध्ये कधीही दुःखी होत नाही. शेवटचं बुद्ध म्हणतात की दुःख म्हणजे काय, तर संख्येचा विचार केला तर 5 उपादान स्कंद म्हणजे दुःख असतात. म्हणजे हे जे काही शरीर आहे, पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत जे काही शरीर आहे, तर या शरीराला उत्पन्न करणारे 5 घटक आहेत: रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान, है ना. हे 5 उपादान स्कंद म्हणजे दुःख आहे असं बुद्धानं शेवटी सांगितलं. आणि म्हणून माय माऊल्यांनो, उपासक आणि उपासिकांनो, आपण अत्यंत सुज्ञपणानं हा सद्धम्म बारकाईनं जाणून आपल्या जीवनामध्ये जास्तीत जास्त सुख प्राप्ती करण्याचा वारंवार प्रयत्न केला पाहिजे. तेव्हाच तुम्ही आम्ही दुःखातून मुक्त होऊ, नाहीतर हे दुःख आमच्या सदोदित जीवनाला चिटकलेले असतील. आज अद्वैत या बाळाच्या पंचोपादान स्कंदासाठी मी खूप खूप मंगलमैत्री व्यक्त करतो की त्यांनी त्याच्या पंचोपादान स्कंदाला सुगती लाभो. आपणही तशाच पद्धतीनं मंगलमैत्री व्यक्त करायची असते. अशा कार्यक्रमामध्ये आल्यानंतर आपण काय करायचं असते? आपण जेव्हा फुलं ठेवतो जे आपल्यात नाहीत अशा लोकांना, तर ते फुलं ठेवताना म्हणायचं असते की मी माझे आजचे पुण्यकर्म बाळा तुला समर्पित करतो, की माझ्या पुण्यकर्माच्या समर्पित भावनेनं तुझ्या पंचोपादान स्कंदाला सुगती लाभो. किती मोठा विचार आहे. आणि याच्यातूनच करुणा वाढणार आहे, याच्यातूनच मैत्री वाढणार आहे, याच्यातूनच दया वाढणार आहे, याच्यातूनच शांती वाढणार आहे. आणि यामधूनच तुम्ही आम्ही सारेजण एक होऊन खूप चांगल्या पद्धतीनं धम्माचा आचरण आणि विचार करू शकतो. आणि म्हणून आजच्या प्रसंगाला अनुसरून अधिक आपल्याला उपदेश न देता आपण खूप बारकाईनं हा सद्धम्म जाणावा. जसा जसा वेळ मिळेल, आता मोबाईलवर सारं झालेलं आहे है ना. मोबाईल असा आहे, तुम्हाला तो सुधरवतोय बी आणि तुम्हाला तो बिघडवतोय बी. बरेच लोक ते बिघडण्यासाठीच मोबाईलचा वापर घेऊ लागले, पण आपण सुधारण्यासाठी वापर केला पाहिजे मोबाईलचा. रोज बुद्धविहारात जाता येत नाही किंवा रोज बुद्धविहारात भंतेजी नसले तर काय करायचं, तर सकाळी सकाळी आपण वंदना ऐकायची बुद्ध बाबासाहेबांची मोबाईलवर. कोणाच्याच घर असं नाही की ज्या घरामध्ये अँड्रॉइड मोबाईल नाही. एवढ्याल्या पोराच्या हातात 1-1 लाखाचा मोबाईल आहे आता, नाही ना. ॲपल शिवाय बातच नाही, सॅमसंग शिवाय बातच नाही. तर त्या अँड्रॉइडचा वापर आपण तसा केला पाहिजे. सकाळी वंदना ऐकावी, प्रवचन ऐकावे, बुद्धांचे विचार ऐकावे, बाबासाहेबांचे विचार ऐकावे आणि किमान आपला रोजचा सकाळचा 1 तास आणि संध्याकाळचा 1 तास हा धम्म कार्यातच आपण द्यावा, है ना. रोज जाता येत नाही ना बुद्धविहारात, काही हरकत नाही. सकाळी उठलात ना, बाईना माणसानं दोघांनी सगळ्यांनी, सगळ्या परिवारातल्या लोकांनी उठल्याबरोबर 1 तास फक्त धम्मासाठी द्या. त्याच्यामध्ये ध्यान करा, पुस्तकांचं वाचन करा, काहीतरी चांगले विचार ऐका, सारे एकत्र मिळून चर्चा करा. हां, आज काय करायचं, उद्या काय करायचं, परवा काय करायचं, ही चर्चा करा आणि मग त्याच्या संदर्भातले निर्णय घ्या. म्हणजे असा संध्याकाळचा 1 तास आणि सकाळचा 1 तास जर तुम्ही धम्म कार्यासाठी तुमच्या परिवारामध्ये दिला ना, तर निश्चित स्वरूपात सांगतो तुमच्या परिवारातले व्यसन कमी होतं. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. बुद्धाच्या काळातले लोक व्यसन का करायचे नाही, त्याचं कारणच ते आहे. त्याचं कारणच ते. सगळ्या अहो 999 खून करणारा डाकू अंगुलीमाल सुधरू शकते हो, तर आम्ही तर त्याच्यापेक्षा फार चांगले लोक आहोत, सुधरू शकत नाही. 999 खून करणारा अंगुलीमाल म्हणजे आजकालचा एखादा दहशतवादी बुद्धानं सुधरवला, दहशतवादी, आतंकवादी, हा ना, ज्याला पाहिल्या पाहिल्या लोक टरकतात, अशा अंगुलीमालाला बुद्धानं सुधरवलं, तर तुम्ही आम्ही तर लय चांगले लोक. फक्त प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही या धम्मकार्यामध्ये येसाल ना, तर तेव्हा निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला त्रास जास्त होणार आहे.
लोक म्हणतील तुम्हाला, ह्या येडे झाले, सकाळी उठलं की नुसते यांच्या घरात बुद्धाचीच वंदना ऐकू येते. मग म्हणायचं, हो बाई, आम्ही येडे आहोत, दादा, आम्ही येडे आहोत. पण हेच येडे एक दिवस असा येईल की अख्खी गल्ली सुधरवतील. कोणी निंदो अथवा वंदो, आपलं काम मात्र आपण चोखपणे करायचं. आज <clears throat> मी या जिने परिवारामध्ये आलो आणि जिने परिवारामध्ये आल्यानंतर आपण सर्वांनी एवढा वेळ इथे दिला, तर आपल्या सर्वांप्रती मी खूप खूप मंगलमैत्री व्यक्त करतो. विशेषतः जे काही छोटंसं बाळ तुमच्या आमच्यामध्ये आज नाही आहे, पण त्याच्याही पंचोपादान स्कंधाला सुगती लाभण्यासाठी आपण सर्वांनी मंगलमैत्री अर्पण करायची आहे. आजच्या या कार्यक्रमादरम्यान जिने परिवाराच्या वतीनं पूजनीय भिक्खू संघाला चिवरदान आहे. ते चिवरदान होऊन आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. आपल्या सर्वांच्या विषयी मी खूप खूप मंगलमैत्री अर्पण करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, अशी मंगलमैत्रीची उदात्त भावना व्यक्त करून मी हे छोटंसं प्रवचन आपल्या सर्वांच्या सुखहितासाठी संपन्न करतो.